हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बाळ झोपले. बाळाचा असतो ही झोपाय टाइम, 4-5 वाजता बाळ झोपतं. तर मी इकडं शेंगा फोडायचे चालल्यात माझ्या तिकडं, तेवढ्या फोडलेले टरपाली इथे, इकडं शेंगदाणा आणि इथं शेंगा. म्हणले शेंगा भाजी करायला छान अशा फोडाव्यात म्हणून. इकडं आप्पा पण आहेत. गुरं वगैरे धुतली छान अशी, आहे ना हो?
हम्म.
आणि आईचं काय चाललंय, भाजी करायची. परदेशी मालिका संपायच्या लागायच्या आधी भाजी करून मोकळं व्हायचं आहे ना हो?
कवा तरी करायची.
आईनला का नाही भाजी कशी चांगली लागते झणझणीत. तर पातळ करता का सुकी?
तुला कसली आवडते तसली सांग.
मला कसली आवडते तसली. आज माझी फरमाईश चक्क ना, कसली करा तुमच्या मनाने. आपण तिघच आहे म्हणल्यावर. ही तर गेल्यात कामावरती. छान अशी चिराय चालले. चहा थंड होते तोपर्यंत ढोबळी मिरची चिरून होईल. शेंगदाणा आहे तर का ती बाहेरचा आणा नाही तर.
हम्म.
बाहेर फोडल्या तर एका भाजीपुरतं शेंगदाणा. आता चहा पिते छान असा आणि अजून तेवढं आहे तेवढं फोडते. मग नंतर ना दुसरा आवराय, तोपर्यंत बाळ उठतं या. बाळ झोपले आताच आहे ना हो?
हा.
बाळाला झोप लागली होती. मला वाटलं झोपती का नाही, पण एकच मिनिटात झोपली अहो.
आता तूच म्हणली नाही झोपायची.
आता मला वाटलं तसं, ती खेळतच होती. मी म्हणलं झोपती का नाही काय माहिती.
जरा जांभळी देत होती.
झोप आलती तिला. 5 वाजून गेल्यात ना, 5:30 वाजले ते. तर झोपले आता 5 मिनिटं झाले झोपलेली आहे ना.
हम्म.
फक्त आईने चहाच केलाय लगेच तोपर्यंत आणि मी तेवढ्या शेंगा फोडल्यात एका भाजीपुरत्या. एवढं लगेच उठली. पण इकडं आप्पा पण आहेत, चहा पिते ते. तर असू द्या, या मस्त अशी भाजी खायला आहे ना.
हम्म.
भरून नाही करायची.
हे
हम्म.
हे पण बारीक चिटली.
भरून नाही वे. का बरं? एक तर आमच्या आईला वाटाण्याची भाजी, दोडका, अजून काय हो? शिमला मिरची.
हम्म.
शिमला मिरची ह्या भाज्या आवडत नाहीत, पण काय इलाज नसल्यावर खावाच लागते है ना. आणि रविवार यायला टाइम आहे. आज कुठला वार आहे हो? शुक्रवार. उद्याचा दिवस आहे अजून, उद्याचा दिवस. मग परवा दिवशी तरी, उद्या आणि परवा 2 दिवस आहेत. परवा दिवशी संध्याकाळी भाजी आणायला जातात. इकडं 4 वाजता भाजी असती का म्हणून हो?
बाजार चारलाच असतो.
आमच्या इकडं सकाळपासून असतो.
हो.
आमच्या इकडं सकाळपासून मंडई भरलेली असती दिवसभरात कधी पण जाऊन, कारण की आम्ही जीवरून बाजार आणतो ना.
हो.
त्याच्यामुळं म्हणजे इथनं बारामती इतकं जायचं 9 किलोमीटर आहे बराबर आणि आम्हाला इथनं बारामती 9 किलोमीटर आहे, है ना.
हा.
आणि इथं कधी जवळच आहे, इथल्या इथं तर आहे, त्याच्यामुळं 4 वाजता मला वाटतं बाजार भरतो. पण लय मोठा बाजार भरतो है का नाही?
हम्म.
लय म्हणजे लय छान मंडई भरती, चांगल्या चांगल्या फ्रेश फ्रेश ताज्या ताज्या भाज्या असतात खायला, कपडे सगळं असतं. लय भारी वाटतं बाजारला गेल्यावर. आणि बराबर 4-5च्या दरम्यान असतं ना, मग तर अजून फ्रेश वाटतं. तर तुम्ही जावा आता ह्या रविवारी हो. हा.
बघू.
लय मोठ्या भाज्या ही घेऊन या. आता मला कटाळा आला जायचा, आणि तुम्ही जाऊन आपलं घेऊन या छान अशा भाज्या. तर असू दे, या मस्त असा चहा प्यायला झाला चहा तोपर्यंत थंड. आणि बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ तो सांगा.